माननीय राजपाल भिया राठोड.
गुलामेन गुलामी जाणीव करन देवाळो, शेरे मनेमा क्रांती ज्योत पेटावाळो क्रांतिकारी संत सेवालाल महाराज, गीता, बायबल आणि कुराणेती बी मोठो ग्रंथ लखावाळो विश्वरत्न, डॉक्टर रत्न, विश्वरत्न, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले, शाहू महाराज आणि देशेमाई सारी महामानवेन अभिवादन करन आज वसंतरावजी नाईक येनेर 111वी जयंती निमित्त जे आपल्याला सारी भटक्या विमुक्त समाजाला, बंजारा समाजाला आणि संविधानेर माध्यमे माईती जे आपल्याला आरक्षण देमेलो छ आणि वो आरक्षणेर माध्यमे माईती आज आपण शहरे माताळी नोकरी लागे बोलरे छा. वसे वसंतरावजी नाईकेर जयंती निमित्त आज जे सत्कार मूर्ती सत्कार वेगो, वो सारी आता उपस्थित सत्कार मूर्ती आणि जे विद्यार्थी सत्कार वेवाळ छ, वो सारी विद्यार्थी आणि मारी याडी बहिणे उपस्थित आरी आये वे सारी पदाधिकारी, कार्यकर्ता, सारी नाम लूनी, कारण प्रत्येक मनक्या आयो हो आता पूरो सन्माननीय छ. फक्त मग आता जे सेती सिनियर आपणे महाराष्ट्रेमा घडान लावाळो सन्माननीय, आदरणीय, पितृतुल्य, गोरमाटी समाजेर पितामह केदिनी तो बी चालिय, असे आपणे आज ऐन टाइम उपस्थित आता दिगंबर काका फोन कीदे आणि वो उपस्थित रेगे. आणि जो समाजे सारू त्याग करमेलो छ, 24 घंटा अहोरात्र वाया न करता आपणे समाजे सारू फररो छ आणि पूरी गोरसेना गोरसेना माई पूरे इमाने ईतबारे स्वतःरो त्याग करन कोणत्याही प्रकारे स्वार्थ न साधता समाजे सारू झटरो छ, वसो विलास भिया रामावत आणि उपस्थित सारी पदाधिकारी येन सारीन जय सेवालाल. बेवाज नाईक साहेब जयंती निमित्तेती सारी सत्कार मूर्तीवर म शुभेच्छा देतो, विद्यार्थीवर बी शुभेच्छा देतो. आणि आता विषय घणे छ बोलेन, विद्यार्थी मार्गदर्शन करेवाळे उजी विलास भिया बी करिये, बाकी लोक एखादी करिये. पण मग एक ती प्रश्न मांड्यो, कारण प्रत्येकानं टाइम जास्त म्हणेन, टाइम आपण ऑलरेडी घणो मिळत, आपण 11 वाजे कार्यक्रम येतो, आज 1-1.5 वाजलो होतो आपण, जे ती शॉर्ट इन टाइम आती की मग महाराष्ट्रमा आपण अलग अलग प्रकारे आता आपण देख रहा था की बंजारा समाजे पच घणे मोठे मोठे अन्याय, अत्याचार, संकट आवच आणि वो संकटेर सामना करे सारू आपण विविध संघटना माध्यम माईती मोर्चे आंदोलन चालू करायचा. आज आपण जे विद्यार्थी सारू आपण आता सत्कार रखाड मेले छा, सवार आता जे पालक बेठे वेच, येनर काही भविष्य छ, ये भविष्य बारे में आपण विचार करणो छ. आज तम जे सत्कार मूर्ती जे नोकरी लागे, तम लागे, अत्या अंग कोई लागत छ कोनी यार गॅरंटी छे.
कारण आपण आरक्षणच कोनी टक्केवाळो। जे नाईक साहेब जयंतीर माध्यम माईती आपण आज आता बेठे छा, वो नाईक साहेब संविधानेर माध्यम माईती भटके विमुक्त समाजेन आरक्षण दिलेलो छ, हो आरक्षणच खतम वे जारो दिगंबर भिया। कारण आपण पुरे महाराष्ट्रेम आंदोलन कररे छा, आपण याडी बाप आपणेन शिकावच बचपनेती, म्हणजे भूके प्यासे रेताणी, खेती जमीन वाडी वेचताणी आपण शिकावच, आछे मार्क लाछा, मेरिटेम आवाछा, पण वरी आंग आपण आवडा मोठो आपणो म्हणजे संकट उभो रोच की आपणेन नोकरीच लागेनी। कारण आपणे पहिले बोगस घुसखोर, जेन महाराष्ट्रेमा बोगस घुसखोरी अतरा मोठे प्रमाणे वाढरी छ की भटक्या विमुक्त समाजेर 3 लाख बोगस प्रमाणपत्र, बाकी बोगस घुसखोर काढ मेले छ। वर सारू आपण शेकडो आंदोलन केले, पण आपणेन न्याय मळरो कोनी। आणि आज आवडा मोठो मराठा समाज जरांगे पाटला 50-60 आंदोलन कर नाको, 10-10, 20-20, 30-30, 40-40, 50-50 लाख लोकून लेताणी आंदोलन कीधो। कशासारू कीधो? की वो संविधानेर माध्यम माईती आपणेन आरक्षण मळेन चाय करन कीधो, पण तो भी वो समाजेन आरक्षण मळरो कोनी। पण नाईक साहेबेर आशीर्वादेती जेनेर आपण जयंतीर माध्यम माईती कार्यक्रम लेरे छा, वो नाईक साहेब आपणेन आरक्षण दे मेलो छ, ऊच आरक्षण आपण बचा सकरे कोनी। म्हणजे कवडी मोठी शोकांतिका छ। आपणेन पेलो जो आरक्षण मळतो तो, वो वंजारा आणि बंजारा एक केताणी आधो आरक्षण वंजारा लेवो। आज आपणेती ज्यादा अधिकारी वनेर वेगे, आपणे अधिकारी आधे बी छे, शिक्षक छे, क्लास 1, क्लास 2, क्लास 3 कोई छे, रेच कोनी आपणे, सारी वो खोसन लेगे। आणि आब जे रेमेलो छ, वो बोगस घुसखोर घुस घुसन 3 लाख प्रमाणपत्र बोगस निकळगे, म्हणजे 3 लाख बोगस सर्टिफिकेट उरलेले, म्हणजे 3 लाख नोकरी चलेगी। कारण वो बोगस प्रमाणपत्र काढे सारू 1 लाख, 1 लाख देईन, 5 लाख, 10 लाख, 20 लाख, 25 लाख प्रमाणपत्र काढेन दच। तर नोकरी लागेन वो 25 लाख, 50 लाख रुपये देत। गोरमाटी अतरा पिसा देवाळा छ काई? पण गोरमाटी नोकरी री काई? पण आपणे बाल बच्चान शिकाताणी आपणेन काई मळरोच काई? पण नाईक साहेब संविधानेर माध्यम माईती आपण आरक्षण दिनो, वो आरक्षण बचायेर काम आपण करेन चाय की गमायेर कार्यक्रम आपण करेन चाय? म्हणजे आपण जर बचायेर कार्यक्रम काम न किदे तो आयवाळी भविष्य जाई जे पिढी छ, हाई बर्बाद वेशिवाळ राळ कोनी, कारण सारी बर्बाद वेगी। अब आपणेन नोकरी मळाळ कोनी, कारण ये देशेमा जाते पातेर नामेती राजकारण वेतो जारो छ। आज देख रे छो, लोकसभा इलेक्शन काले वेगो, लोकसभामा कुणसे समाजेर लोक ज्यादा निवडून आवगे, आणि आपण ओबीसी अलग वेगे, मराठा अलग वेगे, बीजेपी सरकार दोई जाते फूट पाडन सक्षम वेगी। आणि आज आपण एक दुसरेमा लढन बेठे छा, आपणो आरक्षण आपण जर बचायेर छ, तो जसो आपण लारेर काळेमा पांढरं वादळ, विलास भाई, आपण तम हम सारी बेठताणी दिगंबर काका, हमार मार्गदर्शक डॉक्टर कृष्णा, विनोद वगैरे आपण सारी आता बेठे छा, सारी आता मामा मासा बेठे छा, सारी लोक आपण पांढरं वादळ जे ताकद लगाय, आज वो पांढरं वादळ कतरा ढिल्लो पडो। म्हणजे आपण एक दुसऱ्यान नाम रखाडेन, एक दुसऱ्याला झेंडा हेट पाडेन, एक दुसऱ्यान टॉर्चर करेन, बदनाम करेन, आपण फक्त गोरमाटी समाज खेकडा वृत्तीने आपण माहीत छा।
म्हणजे ई अतरा पिसा कमारो छ, वर वर आंदोलन सारू कररो छ, वन आमदार बनेर छ, वन मंत्री बनेर छ, मन को दिगंबर काकानु आता उपस्थित छ। म लारे 30 सालेती कार्यक्रम लूचू, आंदोलन मोर्चे लूचू, सारी पक्ष संघटना विरुद्ध लूचू। म कुणसो आमदार खासदार वेगो विलास भ्या? म कुणसे पक्षमा मेलक चले वन पक्ष स्वार्थ साधो। अरे आपणे समाजेमाई दलाल काही लोक असे छ, अरे दीदी मी नाम सात सात पक्ष बदलरे छ, पिसाई खारे छ, अलग अलग संघटना छ, अलग अलग संघटना अलग अलग पक्ष जातानी पिसाई खारी छ। पण कोई स्वाभिमानी कोई रो काई, आपणे लोकप्रतिनिधी छ, अतरा भला लोकप्रतिनिधी कतरा आपणे बोगस भामटे सारू, बोगस घुसखोरी सारू लढरे छ, समाजे सारू लढरे छ, कतरा लढरे छ, कोई आंगळी मोजे अतरा तो बी नाही। पण आपण कतरा जण शांत रेवाळा छा, आज सत्कार कररे छा, जे सत्कार नामे जो वनेर भविष्य खतम छ। बेटा, सवार तमार जर नोकरी न लागी, तमार पेले जर कोई लेगो, कोई एखाद क्लास 1, क्लास 2 वेगो, आणि वो जर बोगस होनो, तर तम ऊपर पहलो केस करो। कारण हम तो 14,000 केसेस कर मेले। सारी महाराष्ट्र में साळुंखे साहेब, राजू, डॉक्टर जगदीश, ये सारी लोक बोगस घुसखोरी विरोध में लढरे छ। कर्मचारी संघटना मोठे प्रमाणात सारी जागृत करेन काम कररी छ, लढरी छ, NSDA लढरी छ। पण आपलो कर्तव्य काई छ? समाजे माहीर प्रत्येक मनख्या जागृत वेताणू ये छिचारून जर भविष्य बचाय रणो, आपणी नोकरीन जर बचाय रणो, आपणी कुळीन जर बचाय रणो, तो सेती पहिले नाईक साहेब जे आपणेन आरक्षण दे मेलो भटके विमुक्तेन, वन आपणेन बचावणो छ, वो जर बचायर छ, तो आपण समाजेर नामेती जे धोळो झेंडा छ, लायरोण आपण ताकद वताड दिने, वो धोळे झेंडान डाग मत लागे द रे करन कविता विलास आपण घेऊ करन, वोन डाग लगायेर काम आपण कररे छा। म्हणजे जत जत जन जन समाज असे प्रकारे मराठा समाजेर आदर्श लो तम। आज जरांगे पटल्यार आपण नाम लेऊ कराचा, पण एकलो अनपढ मनक्या छ, अनाडी मनक्या छ, वोर नामेती करोडो लोक जमा वे जावच, लाखो कोनी करोडो। आणि आपण काय करायचा? आपण नुसतं टांगे खिचेन एवढी एवढी नाम रखाडन मोकळे वेणार। तर भियाव हानू मत करो। क्रांतिकारी सेवालाल महाराज के मेलो तो जाणजो, छाणजो, पचच माणजो। वो वनर विचारे पर जरा तर्क करो, शहानिशा करो, थोडा अभ्यास करो। ये आपणो पाळ आपणेन ठोकेर छ। हानू बी सेवा भाया के मेलो, सेवा भाया घणे विचार छ, आम बोलेन जागा म्हणजे टाइम घणो कमी छ, सारी वेळ वेळ जास्त बोलतो कोनी, पण आये वे सारी विद्यार्थी जे शुभेच्छा दूचू आणि सारी सत्कार मूर्ती बी म आता जे सत्कार मूर्ती आपणे अधिकारी छ, उन्हें विनंती करू छू की तम बी मोठे ताकदीती जसो कर्मचारी लोक सारी सहकार्य करते ते सारी लोक वसो सहकार्य करते जाओ। ई दुर्योधनेर वात करू छू। दुर्योधन मार मुंडाक बेटो छ। ई 6 महिना मारकन चक्कर मारो, वर नोकरी सुद्धा धोकेम आवगी ती। वर नोकरी जागे दुसरे गुंडान भरती, तीन चार पाच कोण गुंडा येते, 5-5 लाख रुपया मागे लागे। वो तो मग प्रेशर लायो, दुर्योधन मग फोन करन बलायो। अरे मग तू आज होणार, तू फोन केलो तो म्हणून, तार नोकरी मग डॉक्टर मारा ओळखी राहतो होतो। वर बी नोकरी दुसरं बोगस घुसखोर लेलो होतो। वो न बलान, वन ऑर्डर काढायला लागलो, ऑर्डर बी निकळे ती कोणी वर, मग ऑर्डर बळजबरी काढायला लागलो डॉक्टर लोक। वो दुर्योधन आज आता सत्कार केलो। आपल्याला सारीने जागृत वेणो काळ गरज छ। आपण जर जागृत न वेगे तो दुश्मन आपणेती घणो मोठो छ। जिती सेवा भाया आपणो पाल आपणो ठोकलो करन केला तो वो काम करो। अतराच बोलू छू, मार लांबे वेळेती शब्द संपवतो। धन्यवाद। जय सेवालाल।
धन्यवाद भिया, अतिशय मोलेरो मार्गदर्शन तम हमने किदे.